आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट आमदार शहाजीबापू पाटील यांचा सकल जैन समाज बांधवांच्या मागणीत सकारात्मक प्रतिसाद सकल जैन समाज बांधवांनी मानले आभार सांगोला तालुक्यातील लोकप्रिय कार्यतत्पर आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे सांगोला शहरातील सकल जैन समाज बांधवांनी जैन मंदिर त्यागी निवास व सांस्कृतिक करता निवेदनाद्वारे निधीची मागणी केली आहे सांगोला शहरात सकल जैन समाज बांधवांची स्वतःच्या मालकीची जागा असून त्या जागेवरती जैन समाजासाठी विविध प्रकारच्या सोयी निर्माण करण्यासाठी व जागेवर शहाजी बापू पाटील यांना संपर्क का कार्यालयामध्ये भेटून निवेदनाद्वारे निधीची मागणी केली आहे जैन समाजाच्या या मागणीचा विचार करून आमदार शहाजी बापू पाटील यांनी सकारात्मक भूमिका घेत मुख्यमंत्री निधीतून सांगोला तालुक्यातील जैन समाजासाठी निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलंय सांगोला शहरात जैन समाज बांधवांची स्वतःच्या मालकीची जागा असून या जागेवर जैन मंदिर त्यागी निवास व सांस्कृतिक हॉल बांधकामासाठी आमदार शहाजी बापू पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली असून लवकरच या कामासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिले आमदार शहाजी बापू पाटील यांच्या आश्वासनामुळे सकल जैन समाज बांधवांनी त्यांचे आभार मानत आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही आपल्याला पाठीशी खंबीरपणे उभे राहून कायमस्वरूपी साथ देऊ असे आश्वासन दिले